होतं and interact with the media. Of course इकडच्या वास्तूच्या हिशोबाने.
सपोर्ट आता ॲक्च्युअली लागेल.
चला चला.
राणासाहेब.
हो, राणीसाहेब तुम्ही द्या.
ठेवू का राणीसाहेब?
नाही.
ठेवायचं.
ललिता महात्रिपुरसुंदरी देवता ऐं प्रियं सौं शक्ती क्लीं कीलकं एकानेकाक्षराकृती.
स्वराज्याची लक्ष्मी बोलली, खूप चांगलं. स्वराज्याची लक्ष्मी बोलली आमच्या.
The first of my generation to become
Sir, तिकडे वरती जाऊ, वरती.
Sorry, one look for me, please.
It's a beautiful palace. I always wanted to come here. बहुत टाइम से इच्छा थी. भेजा और धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हे सिनेमाचं नाव आहे आणि खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला. 22 नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे. मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे. आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून, इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतोय मोठ्या लेवलवरती. आणि I am very happy की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं, कारण ह्याची शूटिंग सातारा, वाई, भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय, कारण जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलोय आणि आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं, जलमंदिरला आहेत. माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची. आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालंय. साताराची क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं, सपोर्ट केलं होतं एका वर्षा अगोदर आणि आज एका वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो, तर सगळ्यांचा आशीर्वाद हवा.
ऐतिहासिक पार्श्वभूमी गेलाय, काय अडचणी काय आल्या का?
अरे, खूप अडचणी आहेत. <laughs> मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र ती एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता, सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते, हिस्ट्री बुक्समध्ये एकही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेडच नव्हता, तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची, तेच मोठा चॅलेंज अगोदर. तर खूप बुक्स होते. एक Life and Death of Chhatrapati Sambhaji Maharaj म्हणून एक पुस्तक आहे, ते मी वाचलं आणि मग तुळापूर आणि वडूला आम्ही गेलो होतो, संगमेश्वर, रायगड आम्ही सगळं जाऊन आलो आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची, ते एकदम ॲब्झॉर्ब केली, फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा, एवढं मोठं चित्रपट असं करणं, ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी. तर हे एक खूप मोठं डिवाइन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे, त्यामुळे हे शक्य झालं आहे. आणि अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते, जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली घडलं होतं, कारण चेंडमध्ये तसा लुक होता, कोठडीचा लुक होता, त्याच्यामध्ये जे थोडंफार टॉर्चर, अत्याचार झालेले, ते सगळं त्या लेवलवर दाखवायला कमीत कमी 2-4 दिवस मीही उपाशी होतो, मी जेवलो नाही 2-4 दिवस, कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून खाऊन आपण शॉट द्यायचा. तर फिजिकली, मेंटली आणि भूक पण खूप लागायची. पण I think आज जेव्हा मी चित्रपटमध्ये बघतो तेव्हा I am very satisfied with what has come out.
चित्रपटामध्ये VFXवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळतं, काय नेमकं?
हो, ते तर आहे, त्याबद्दल तर माझे डिरेक्टर सांगतील सर.
नमस्कार. नाही, आपण हाय टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला VFX केलं. सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते खूप आउटसोर्स केलेलं आपण, चायना असो किंवा लंडन असो. सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघाल किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिप फाईट दाखवतोय, म्हणजे जंजिराचं युद्ध दाखवलं आपण तिकडे. सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध कोणीच दाखवलं नव्हतं. सो त्यामुळेच ॲक्च्युली प्रोड्युसरांचं मी खूप आभार मानेन की त्यांनी ॲक्च्युली एवढं मोठं लिबर्टी दिली ॲक्च्युली हे सगळं शूट करायला. सो ॲक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हालाही कळलं की मोठ्या लेवलला आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आणि हॅपीनेस या गोष्टीचं आहे की ठाकूर सरांना म्हणजे अनुप सरांना आम्ही कास्टिंग केलं होतं ठाकूर अनुप सिंग म्हणून, पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूर अनुप सिंग दिसतच नाही, छत्रपती संभाजी महाराज दिसतात.
वा, धन्यवाद.
सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट आहे.
एकाच दिवशी सर्वीकडे रिलीज होणार आहे.
22 तारखेला रिलीज झाली मराठीमध्ये आणि आता 29 तारखेला हिंदीमध्ये रिलीज करतो. सो हिंदी मराठी दोन्हीमध्ये रिलीज करतो आम्ही फिल्म.
कोणी साहेब, काय सांगाल? आज चित्रपटाचे कलाकार प्रमोशनसाठी इथं आलेले आहेत, दर्शन घ्यायला आले आहेत इथं, काय सांगाल, काय भावना?
ओंकार ओंकार.
जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे, तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केलं नाही आहे आणि करायची गरज होती. आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळतील आता, आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. त्यांना खूप अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतोय.
आहे की माझ्याकडे एक कॅमेरा बस की दादा, एक minute.
I've come all the way from Bombay to Satara just to meet you, sir. Thank you so much. Huh? Let's create one room where we are all sitting with Maharani Sahib and I.
आणि नुसतं इंडियामध्ये नाही, सगळीकडे.
Global.
शब्दों में बयान करना बहुत मुश्किल है. एक संभाजी महाराज प्रेरणा, धर्मरक्षक और राजनीति और राजा होते हुए एक कैसा कैसा एक वो अनुभव हुआ इस पिक्चर में, शब्दों से आगे मतलब कि मुझे बोलना बहुत मुश्किल होगा, लेकिन एक अपील करूंगी मैं सबको की इतकं छान मूवी केली आहे की सर्व लोकांनी येऊन बघायचं. एक हिस्ट्री का बहुत इम्पोर्टेंट जो हिस्ट्री जो लिखते हैं वो अपने तरफ से लिखते हैं लोग, तो कई चीज़ें दिखने को नहीं मिलती हैं, पढ़ने को नहीं मिलती हैं. और अभी इस तरह का ज़माना निकला है कि मीडिया के थ्रू अपन बच्चों बच्चों तक पहुंच सकते हैं और जो हिस्ट्री जो भूल गए हैं उसको वापस अपन रिवाइव कर सकते हैं और इतने अच्छे से, इतना खूबसूरत उन्होंने बनाया है और खूप खूप छान. मला काय गूज़बम्प्स आले.